नमस्कार, Palvi Agrico मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या विषयांवर आपण सविस्तर चर्चा करतच असतो. आजही आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्याला माहीत आहे की सध्या कांद्याचे भाव पुन्हा एकदा घसरलेत. शेतकरी हवालदिल झालेत, पण भाव वाढेपर्यंत योग्य साठवणूक केली तर नुकसान टाळता येईल. चला पाहूया साठवणुकीच्या वेळी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीलाच समजून घेऊया सध्याचा बाजारभाव आणि त्यांची कारणं. बाजारात कांदा भाव घसरलेत आणि शेतकऱ्यांच्या कांद्याला सरासरी 600 रुपये ते 1200 रुपयांपर्यंतचा भाव मिळतोय. कांद्याच्या दरात घसरण्याची कारणं ही तशीच आहेत. पहिलं कारण आहे उत्पादन जास्त आहे, तर निर्यात मंदावली आहे आणि साठवण आणि क्षमतेचा अभाव अशी कारणं आपल्याला समोर येताना दिसत आहेत. लासलगाव, पिंपळगाव, पुणे या सर्व बाजारात कांद्याला अपेक्षित दर मिळत नाहीये. त्यामुळे शेतकरी कांदा विकण्याऐवजी साठवणुकीकडे लक्ष देत आहे. पण कांद्याची साठवणूक करताना काळजी घ्यायला हवी आहे. योग्य वखरण आणि साठवणीपूर्व प्रक्रिया. कांदा काढल्यानंतर चांगली वाळवण आणि वाळवणासाठी 8 ते 10 दिवस छायेत ठेवणं, योग्य ग्रेडिंग, छोटे आणि मोठे वेगळे करणं. दुसरा भाग आहे साठवणीसाठी योग्य जागा निवड. हवेशीर गोदाम किंवा पारंपरिक चाळ पद्धत, जमिनीपासून अंतरावर साठवणूक करा. प्लास्टिकच्या चाळीऐवजी लाकडी बास्केट वापरणं चांगला वायू जीवन असू शकतं. तिसरा मार्ग आहे रोग आणि सडतपासून संरक्षण. साठवणीपूर्व फफूंद नाशकाची फवारणी करा. दर आठवड्याला कांदा तपासणं, सडलेला कांदा वेगळा करणं आणि उंदीर घुशींपासून संरक्षण करणं. चौथा भाग आहे सरकारकडून मदत आणि साठवण अनुदान. उपलब्ध साठवण अनुदान, चाळ अनुदान, भाजीपाला साठवण अनुदान, राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत मिळणारी मदत आणि स्थानिक कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. पाचवा मुद्दा आहे भविष्याची तयारी. प्रक्रिया उद्योगाकडे वळा. कांद्यांचे सुकलेले फ्लेक्स, पावडर, पिकल्स यासाठी प्रक्रिया युनिट्स अर्थातच शेतकरी गट तयार करून साठवण आणि विक्रीची साखळी तयार करा. कांद्याच्या फक्त बाजारावर अवलंबून राहू नका. प्रक्रिया करा, साठवा आणि भाव वाढेपर्यंत थांबा. या सर्वाचा थोडक्यात टिप्स सांगते. छायेत वाळवण, योग्य ग्रेडिंग, हवेशीर चाळ, फफूंदनाशक फवारणी, दर आठवड्याला तपासणी, प्रक्रिया उद्योगाकडे वळा. शेतकरी मित्रांनो, भाव पडले तरी चिंता करू नका. साठवणीची योग्य पद्धत वापरा, नुकसान टाळा आणि पुढची संधी साधा. शेवटी एकच पुन्हा एकदा तीच आठवण, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा आणि Palvi Agricoला सबस्क्राईब करा. धन्यवाद.